आपल्या महाराष्ट्राच्या मुख्य लाडक्या मुख्यमंत्र्यांनी आठ हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केली आहे. देवा भाऊ, हे बघा आमच्या शेतात पाणी. आज एक महिना झाला सोयाबीन हे पाण्यात आहे. तीन महिन्याचं पीक साडेतीन महिने झालं पाण्यात आहे. काय करायचं? आणि तुम्ही आठ हजार रुपये, तुमचं महामंडळ आम्हाला बॅग दिले आठ हजार रुपयाला एकरची, आणि तुम्ही दोन एकर अडीच एकरला दिले तुम्ही आम्हाला आठ हजार रुपये. ह्याचा खर्च कोण करायचा? अहो तुमच्या एक एका दौऱ्याचे करोड रुपयाचे अं, दौऱ्याला पैसे लागतात तुमच्या. हे बघा पूर्ण सोयाबीन पाण्यात आहे. हे बघा पूर्ण सोयाबीन वापरले, शेंगा पूर्ण किडक्या, भुरा चालला सोयाबीनला पूर्ण. हे बघा सोयाबीन पूर्ण वापरले, दिसायले का? हे बघा पूर्ण वापले मध्ये सोयाबीन, एक टक्का सुद्धा सोयाबीन शिल्लक राहील नाही, पूर्ण वापले सोयाबीन. हे बघा देवा भाऊ, डबल मदत जाहीर करा, शेतकऱ्यांच्या डोळ्याचे अश्रू पुसा. तुम्हाला आयुष्यभर शेतकरी विसरणार नाही. तुमच्या आठ हजार रुपयांना काही खर्च येत नाही याचा. हे रानाच्या बाहेर काढा, आठ हजार रुपये लागतात हेक्टरी, आणि तुम्ही आम्हाला याचे आठ हजार रुपये दिलात, फक्त काढायसाठी दिलात का बाहेर रानाच्या? देवा भाऊ, डबल पॅकेज जाहीर करा, शेतकऱ्यांना डबल मदत करा, कर्जमाफी करा शेतकऱ्यांची, समाधान राहील शेतकरी.